नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आळूच्या देठांची भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी आळूचे देठ जे आहेत त्याचे असे सालं काढून घेतलेले आहेत आणि त्याचे अशा प्रकारे बारीक असे तुकडे केलेले आहेत. तर यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला इथे मी मुगाची डाळ भिजत घातलेली आहे. मी एवढी अशी मुगाची डाळ मी घेतलेली आहे, अर्धी वाटी आहे जवळजवळ, म्हणजे भिजून ती अर्धी वाटी झालेली आहे. थोडासा लसूण हा ठेचून घेतलेला आहे आणि एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे बारीक. तर इथे अगदी एक चमचाच मी तेल टाकणार आहे, कारण त्या आळूच्या देठांना खूप पाणी सुटतं आणि खूप ऑइली ऑइली पण होतं. तर आता हे तेल आपल्याला सर्व बाजूनी पसरून घ्यायचं आहे व तेल तापल्यानंतर थोडीशी मोहरी टाकायची आहे. मोहरी तड तडतडल्यानंतर त्यामध्ये थोडेसे जिरे घालायचे आहेत आणि हा सर्व कांदा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे व गुलाबी परतून घ्यायचा आहे. तर आता यामध्ये लसूण घालायचा आहे, तोही चांगला असा परतून घ्यायचा आहे कांद्याबरोबर. हा कांदा एकदम छान असा परतून झालेला आहे. आता त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे आणि तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे तेवढं लाल तिखट घालून घ्यायचं आहे. मी इथे जवळजवळ पाऊण चमचे हे लाल तिखट टाकलं आहे. हे चांगलं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जे देठ आहे ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आळूची देठ ते यामध्ये घालून घ्यायचे. यानंतर ही मुगाची डाळ घालायची आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. छान अशी सगळीकडून मी हलवून घेतलेली आहे आणि आता यावर पाचच मिनिट आपल्याला झाकण ठेवायचं आहे. पाच पाच मिनिटातच ही भाजी आपली शिजते.
तर आता हे झाकण मी यावर ठेवत आहे. एकदा हलवून द्यायचे आहे. हे पहा, याला पाणी सुटायला लागलेलं आहे आणि निम्मी शिजून पण झालेली आहे. आता थोडा वेळच आपल्याला हे झाकण ठेवायचं आहे, म्हणजे आपली भाजी तयार होईल. इथे पाच मिनिट आपले झालेले आहेत आणि ही भाजी तयार झालेली आहे. आता आता गॅस बंद करायचा आहे आणि भाजी एका बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे. हे पहा, एकदम छान अशी झालेली आहे. तर आता ही या बाउलमध्ये काढून घेत आहे. एकदम छान अशी भाजी ही होते. करून पहा, नक्की ट्राय करा. आळूचे देठ वाया घालवू नका. ज्यावेळेस आपण आळूच्या वड्या बनवतो त्यावेळेस देठ हे शिल्लक राहतात, तर त्या देठांपासून ही मुगाची डाळ घालून अशा प्रकारे भाजी बनवली जाते. खूप छान लागते, सर्वजण आवडीने खातील. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा, एकदम छान अशी ही भाजी झालेली आहे.